Brought to you by Chitale Bandhu.
आगामी महापालिका निवडणुका दिवाळीनंतरच होण्याची शक्यता. प्रभाग रचनेच्या सात टप्प्यातल्या प्रक्रियेला अडीच ते तीन महिने लागणार. सप्टेंबर सुरुवातीला प्रक्रिया पूर्ण होण्याची शक्यता. दबाव टाकून सत्ताधारी अनुकूल प्रभाग रचना करून घेतात. मुख्य निवडणूक आयुक्तांना लिहिलेल्या पत्रात जितेंद्र आव्हाडांचा थेट आरोप. प्रभाग रचना कार्यपद्धतीवर लक्ष ठेवण्याचीही मागणी. mumbai तल्या गिरगाव आणि दादर परिसरात ठाकरे बंधूंचे एकत्रित बॅनर लागले. नवयुग नवपर्व असं म्हणत काका पुतण्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. स्वबळावर लढलं पाहिजे. स्थानिक पातळीवर mahayuti च्या तिन्ही पक्षांच्या नेत्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा सूर, मात्र पक्षश्रेष्ठींचा आदेशच अंतिम असल्याचं स्पष्ट. bacchu कडूंच्या अन्नत्याग उपोषणाचा पाचवा दिवस. शेतकऱ्यांसह दिव्यांगांसाठी कडूंचा एल्गार. सरकारनं दखल न घेतल्यानं प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक. अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर जाळपोळ आणि रास्ता रोको करण्यात आलाय. सेवानिवृत्त अधिकाऱ्यांनाही कंत्राटी पद्धतीनं सेवेत घेता येणार. वयाच्या पासष्टाव्या वर्षापर्यंत करार पद्धतीनं सेवेत घेता येईल. नव्या निर्णयाला कर्मचारी आणि अधिकारी संघटनांचा विरोध. operation sindoor वरून राजकीय नाट्य सुरूच. operation sindoor म्हणजे लहान मुलांचा कम्प्युटर गेम, नाना पटोलेंची खोचक टीका. युद्धबंदीवरूनही सवाल उपस्थित. कराडमधील डॉक्टर राजेश शिंदेच्या सांगण्यावरून पंजाबमधील विकास शर्मानं महिला डॉक्टर्सचे अश्लील व्हिडिओ बनवले. विकासला पैशांची गरज असल्यानं डॉक्टर शिंदेनं टास्क दिल्याचं समोर. aadhaar link असेल तरच रेल्वेचं ऑनलाईन तिकीट मिळणार. बनावट आयडीद्वारे तिकीटं विकणाऱ्यांना चाप बसणार. एक जुलैपासून aadhaar link तर पंधरा जुलैपासून ओटीपी अनिवार्य. देशभरात monsoon सक्रिय होणार. आजपासून पुढचे चार ते पाच दिवस maharashtra त मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. maharashtra त एकशे सात नवीन कोरोना रुग्णांची नोंद तर एकाचा मृत्यू. सध्या राज्यभरामध्ये सहाशे पंधरा सक्रिय रुग्ण. इतर शहरांच्या तुलनेत mumbai पुण्यामध्ये रुग्णांची संख्या अधिक.
Headlines.